एक एक्सक्लुझिव्ह बातमी. भय्यूजी महाराजांच्या पुढाकारानं उभारण्यात आलेल्या कोपर्डीतील निर्भयाच्या स्मारकाला संभाजी ब्रिगेडनं जोरदार विरोध केला. मात्र या विषयावरती अनेक दिवसांपासून मौन धारण केलेल्या भय्यूजी महाराजांनी अखेर आपलं मौन सोडलंय. एबीपी माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत भय्यूजी महाराजांनी अनेक मुद्द्यांना हात घातलाय. भय्यूजी महाराजांनी उदयनराजेंचं देखील जोरदार समर्थन केलंय. आपण आता पाहूयात आमचा प्रतिनिधी कृष्णा केंडेनं साधलेला भय्यूजी महाराजांशी एक्सक्लुझिव्ह संवाद.
कोपर्डीच्या निर्भयाच्या हत्याकांडाला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यानंतर तिथे कोपर्डीच्या निर्भयाचं स्मारक व्हावं की न व्हावं याच्यावरनं वाद सुरू झाला आणि हा वाद वादाच्या मुळाशी होते भय्यू महाराज. आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. महाराज, हा वाद संपलाय, आता शमलाय. तुम्ही त्या दिवशी येणार होते कोपर्डीला, परंतु तुम्ही आला नाही. मात्र हे वाद झाल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया?
एबीपी माझानी वाद सुरू व्हायच्या अगोदरच माझी प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अगदी स्पष्ट आणि ठामपणे सांगितलं होतं की कुटुंबाची इच्छा कुटुंबाची इच्छा होती की तिथं काहीतरी तिचं व्हायला पाहिजे. वर्ष झालं तर काही छत्री बांधतात, काही हे बांधतात, त्या हिशोबाने त्यांना की त्यांचं एक विस्मरण राहो, स्मरण राहो त्यासाठी ते त्यांचे. तर मग मी त्यांना सल्ला दिला की आपण हे न्यायप्रविष्ट बाब आहे, आपल्याला आपण जर करायचं असेल तर तुम्ही तुमच्या घरगुती ह्याच्यामध्ये कार्यक्रम करून टाका.
हो.
आणि घरगुती कार्यक्रम करत असताना त्याच्यामध्ये जर बघितलं तर मी एबीपी माझावर स्पष्ट बोललो होतो की हे एक व्यक्तिशः नसून नारीला आत्मिक स्वातंत्र्यतेने निर्णय घेण्याची क्षमता कशी निर्माण व्हावी त्याच्यासाठी हे स्थान समजून घ्यावं.
हम्म
तर त्याच्यामध्ये कुठला स्मारक किंवा छत्री किंवा एखाद्या व्यक्तिविशेषचं येत नाही.
हम्म
दुसरी गोष्ट जर आपण बघितली तर जवळ जाऊन तुम्ही ते बघा, ते ते पीडिताचं पुतळाच नाही आहे, ते सर्वसामान्य प्रतिकात्मक एक एक प्रतिकात्मक एक चेहरा होता की समाजातल्या संवेदना जे आहे ते जागृत व्हायला पाहिजे.
हम्म
त्याच्यासाठी सर्व समाजातल्या जे आमच्या भगिनी आहेत, जे आमच्या मातृशक्ती आहेत, त्यांच्यावर जे अन्याय झालेला आहे त्यांना समर्पणसाठी आपण तेवढं करू टाका. ते मी एका पद्धतीने ते त्याला एक वेगळं वळण दिलेलं आहे.
हो.
म्हणजे पण त्याला कसं आहे की त्याच्यातून वाद कसा निर्माण झाला हे समजत नाही.
या वादामुळे तुम्हाला दुःखित आहात असं?
नाही, दुःख संतांनी म्हणावं, संती म्हणून घ्यावं आणि दुःखही करावं. उन्हात फिरणार तर चटके तर लागणारच, तर चटके लागले तर काय हरकत नसते.
हम्म, हम्म, हे समजून घ्यायला जे विरोध करतायत ते कमी पडले असं तुम्हाला वाटतं का?
ते त्यांनी विचार करावं. आणि ह्याच्यापूर्वी जर मी संभाजी महाराजांचा पुतळा बांधला होता तेव्हा का विरोध केला नाही? एकवीस फुटाचा ब्रासचा पुतळा तुळजापूरला उभा आहे. तुळजापूरला एकवीस फुटाचा ब्रासचा पुतळा सर्व सर्वांच्या समोर, पृथ्वीराज चव्हाण पासून हर्षवर्धन पाटील पासून सर्व तिथे आले होते. तर छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्शाचा ठेवा सर्वांपर्यंत जायला पाहिजे. तर तेव्हा आम्ही पुतळा उभा केला तेव्हा आक्षेप का नाही आला?
हम्म, हम्म, हम्म.
पण हे पुतळा नाही आहे, मी परत सांगतो आपल्याला, ते कुटुंबाची भावना आहेत, त्यांच्या व्यक्तिगत भावना आहेत.
हम्म, हम्म.
अहो, कोणी आपल्या आई वडिलांची समाधी बांधतोच, कोणी आपल्या बहिणीची समाधी बांधतो. मी माझ्या वडिलांची समाधी बांधलेली आहे, मी माझ्या म्हणजे जे मंडळी गेले त्यांची समाधी बांधलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही येऊन बघू शकता, त्याच्यामध्ये काय आहे वेगळं असं काही नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्या भावना होत्या, त्यांच्या भावनाला उलट मी त्यांच्या व्यवस्थित पद्धतीने की कुठं वाद निर्माण नाही हो त्याला शिथिल केलं आहे उलट.
हम्म, हम्म, हम्म. अ, अ, या सगळ्या घटनेनंतर अ, मराठा समाजाची मोठी मोर्चे महाराष्ट्रामध्ये निघले. आताही नऊ तारखेला मोर्चा निघतो आहे आणि या मोर्चाच्या मोर्चाच्या विषयाशी सुद्धा तुमचं नाव जोडलं जातं. मराठा मोर्चा आणि भय्यू महाराज काय समीकरण आहे?
अहो, मला कुठलाही श्रेय घ्यायचं शौक नाही आहे. काय मी आज पंधरा लाख स्कॉलरशिप्स दिली, आजपर्यंत नाव घेतलं नाही. तीस लाख प्लांटेशन केले, सतराशे वर जे तलावांचं निर्माण केलं. कुठलं समाज कार्य करताना कधी श्रेय घेतलं नाही. कुठलं श्रेय अण्णा आंदोलनच्या वेळेला कधी माझ्या तोंडातून एक शब्द फुटला? मोदीजींचा सद्भावना उपवास तोडताना कधी माझ्या माझ्या तोंडातून शब्द निघाला का? तर मग हे मोर्चाचा श्रेय व्रेय कशाला घेत बसणार आहे मी?
हम्म, हम्म.
माझं सरळ म्हणणं आहे की मला राष्ट्र, समाज आणि मानवतेच्या समोर काय काय आव्हान आहेत त्या आव्हानांसाठी नीटनेटकेपणे कार्य करू देत. मला कुठलेही वादामध्ये खेचण्याचा प्रयत्न करू नका.
समीकरण काय, कसं हे सगळं?
जे मांडतात ते सांगतील समीकरण, मी मांडतच नाही तर मी कसं समीकरण सांगू?
हम्म, हम्म, हम्म. नऊ तारखेच्या मोर्चाला तुमचा पाठिंबा आहे मुंबईतल्या?
नाही, मला माहीतच नाही की नऊच्या तारखेला मोर्चा आहे.
नऊ ऑगस्टला मुंबईमध्ये.
नाही, मला माहीतच नाही आहे, कारण मी बुंदेलखंडमध्ये होतो.
हो हो.
जी जी
हम्म. मराठा आरक्षणाबाबतची काय भूमिका आहे तुमची?
नाही, सर्व आरक्षणाबद्दल एकच आहे की ओबीसीचं ओबीसीचं रिझर्वेशन मिळाल्यानंतर सोशल इकॉनॉमिकल स्टेटसचा सर्वे झाला का?
युएनओच्या सूचकांकप्रमाणे किती जाती वर गेलेत, किती खाली आलेत. तिसरं, आर्टिकल फिफ्टीन सिक्स्टीन मध्ये कशा संशोधनाचं प्रक्रिया राहील.
हम्म, हम्म.
तर बेसिकली आपल्याला प्रॅक्टिकली जरा विचार करणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
Let the survey should happen first आणि त्याच्यानंतर आमच्यासारख्या लोकांनी भाष्य केलं तर बरं आहे त्याच्यावर.
हम्म. हम्म. तुमची काय भूमिका आहे पण तुम्हाला काय?
माझी भूमिका, मी सर्वांना छात्रवृत्ती वाटतो.
हम्म,
माझी भूमिका ही आहे की फुटपाथवर फिरणारे, कचरा उचलणारे, हातभट्टीवर काम करणारे, वीटभट्टीवर काम करणारे, ज्यांना ज्यांना शिक्षण भेटत नाही त्यांना सर्वांना शिक्षण भेटायला पाहिजे.
हम्म.
गव्हर्नमेंट ऑफ एम पी सोबत आम्ही अडीचशे centre within a two months चालू करतोय. P E T, P M T, I I T, P S C, U P S C, M P S C मध्ये बसणारे जे मुलं आहेत त्यांना ऑनलाईन नोट्स आम्ही फ्रीमध्ये अवेलेबल करून देतोय.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर ऑनलाईन कॉन्फरन्सिंग देतोय. ऑनलाईन कॉन्फरन्सिंग बरोबर जे आहेत आपण त्याच्याबरोबर ऑनलाईन लेक्चर्स आपण देतोय. आणि थर्ड म्हणजे आपण जे आहे मोठ्या प्रमाणावर क्रीडा रथ तयार करतोय. गरीब वस्तीमध्ये जाऊन चांगले स्पोर्ट्समॅन आपण निवडतो त्याच्यातून क्रीडा रथच्या माध्यमातून. मग संस्कार रथ आहे म्हणजे चांगले संस्कार देण्यासाठी वस्तींमध्ये पाठवतो.
हम्म.
तर आम हे माझे समीकरण आहे आणि ह्याच हीच माझी बांधणी आहे.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी राजा, संभाजी महाराज यांच्याविषयी बोलता. त्यांच्या वारसाच्या अटकेचा पण सुरू आहे, उदयनराजेचं पण अटकेसंदर्भात अटक त्यांना झाली आणि त्यावरनं चर्चा पण सुरू आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
उदयन महाराज आणि मी जीवलग मित्र होतो आणि त्यांचे दुःख आणि त्यांची वेदना किंवा त्यांच्या प्रती काही पण असेल मी त्यांच्यासोबत आहे.
बरं, तुम्हाला वाटतं हे त्यांच्यावर अन्याय होतोय किंवा चुकीच्या पद्धतीने हे केलेलं आहे?
राजे आहेत, दोन लाखची खंडणी कशाला मागणार हो? पण कसं आहे की आज तुमचं माझं चरित्र ते लोक लिहितात ज्यांचं स्वतःचं चरित्र नसतं.
Thank you. हे होते भय्यू महाराज, यांनी आपल्या सगळ्या विषयावरती म्हणजे कोपर्डीच्या विषयावरती असू देत किंवा उदयनराजेच्या विषयावरती असू देत, त्यांनी आपल्या एबीपी माझासोबत त्यांची परखर मतं जी आहेत ती मांडलेली आहेत. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, एबीपी माझा, औरंगाबाद.